शेतकऱ्याचे हाल कुत्र्यासारखे आहेत. शेतकरी राजा नाही, दरिद्री राजा म्हणायचं त्याला. मी म्हणतो का साहेबांनी माझ्यावर गोळ्या घालू द्या, मी घ्यायला. शेती करणं आणि आत्महत्या करणं सारखं आहे. कुणाला म्हणलं कुणी चांगला आहे तर या माझ्या समोर मी दाखवतो कशी आहे शेती, कसं कर बेकार, भयंकर बेकार, हाल के बेहाल. शेती करणं आणि आत्महत्या करणं सारखं आहे, एक तीळ मात्र फरक नाही. जर कुणाला म्हणलं कुणी चांगला आहे तर या माझ्या समोर मी दाखवतो कशी आहे शेती, कसं त्याला मार्केट काय भाव देते ती. 500 रुपये हजेरी बाई घेते, 500 रुपये हजेरी. सोयाबीनला 3000 रुपये भाव आहे साहेब. काय खावं त्या शेतकऱ्यांना? सरकार कोणतंही हो, शिक्याला वजं सारखंच आहे. मोदी सरकार असो, काँग्रेस सरकार असो, काय नाही, भ्रष्टाचार सरकार आहे, भ्रष्टाचार सरकार आहे, काहीच नाही, काहीच नाही. कुणी पोहोचू सुद्धा देत नाही. बाबा आज जसं मी तुम्हाला बोललो आलो, साहेब आलेच बोलायचं नाही. मी म्हणतो का साहेबांनी माझ्यावर गोळ्या घालू द्या, मी घ्यायला तयार आहे, मी कुणालाच भेट नाही. खरे मला चोरी करायची आहे कुणाची? अरे बाबा आपल्या समस्या कोण सोडणार आहे? आपण जर समजा भेलोन गपची बसलो, का गपची बसा? अरे ह्याला भाव नाही, ह्याला कसं करावं म्हणून विचारावं तर लागल. अशी परिस्थिती आहे, लोक बोलू देत नाहीत. हे जे काही लुच्चेगिरी लोक आहेत हे बोलू सुद्धा देत नाहीत. इतकी बेकार परिस्थिती आहे. बेकार राजा, नुसतं राजा नाही, बेकार राजा आहे. बेकार दरिद्री राजा, शेतकरी राजा नाही, दरिद्री राजा म्हणायचं त्याला. काय राजा म्हणून त्याला पायातला बूट घालता तुम्ही? कोण शेतकऱ्याला हो, कारखान्यावर जावा तुम्ही, एखाद्या खताच्या दुकानात जावा, तुम्हाला 5 मिनिटं बसा म्हणते. आज तुम्ही इथं प्रेमानं आला, मी काय म्हणलो, बुवा या शेतकऱ्याला कुणीही जाऊ दे, या म्हणते हो, वाटेल तेवढं मी बक्षीस देतो. शेतकऱ्याचे हाल कुत्र्यासारखे आहेत, शेतकऱ्यावरच त्याच्यात, पण त्याचे हाल कुत्र्यासारखे आहेत. कुत्र्यातून त्याच्यात काहीच फरक नाही. अशी बिकट परिस्थिती आहे. मान्य, मी ही शेती त्यासाठी टिकवून धरली, त्यासाठीच करतोय. पण येणार कधी जाणार कधी, आपलं काय होणार? भविष्यात एखादा नोकरदार असेल, त्याचे कुठं अमेरिकेला शिकायला इकडे तिकडे शेतकऱ्यानं कवा ती 1 लाख रुपये फीस भरावून कवा लेकरं शिकवावं? ह्याचं तेला मिठाचा प्रपंच ह्याला भागत नाही, त्यानं लेकरं कधी शिकवणार? आज तुम्हाला सांगतो, या कारखान्याने ह्यांना 3-3 महिन्याचा बोनस द्यायला पैसे आहेत. गेल्या वर्षी 2700 रुपये फायनल भाव दिलाय. काय परवडेल त्या शेतकऱ्याला? मग 3 महिन्याचा बोनस कुठलं देता तुम्ही कर्मचाऱ्याला? कारखान्यातूनच देता की का दुसरी कोणाला देऊ? मग 100 रुपये कारखान्याचा भाव सभासदासाठी नाही का जास्त तुम्हाला? चलतंय कशावर? उसावर समजायचे. मग सभासदाला द्या ना तुम्ही 100 रुपये जास्त, का नाही जमणार? का तोटा होईल का तुम्हाला काही?
करोडो रुपये MD घोटाळा कर, तुम्ही घोटाळे करा, तुम्ही काही बी करा आणि शेतकऱ्याचा जीव मारा इकडं. हा परिस्थिती अशी आहे. भाव भेटला पाहिजे, व्यवस्थित झालं पाहिजे, शेतकऱ्याची लूट नाही झाली पाहिजे. खताचे 10 नमुने असतात, भाव घेता तुम्ही हाय क्वालिटीचा, खत देतो 2 नंबरचा. आज मागं काहीतरी एक महिनाभर युरियाचं शॉर्टेज होतं. जो युरियामध्ये एक दोन नमुने, 2-3 नमुने आहेत, ते मोठा युरिया का फेकला बाहेर तुम्ही? जे पाहिजे ते लोकांना मिळत नाही, पाहिजे ते स्टॉक असतं, ते व्यापारी सांगतात नाही माल शिल्लक नाही, पुन्हा 2 नंबरमध्ये घेऊन जावा. मग हे कधी काय धोरणात येणार, कधी लोक म्हणजे काय, कधी सुजलम सुफलम कधी होणार आहे? ती 100% बदलली पाहिजे, 100% बदलली. तर बिये व्यवस्थित ठेवावे. ज्या ज्या खत दुकानदाराकडे खत असू, सरकारनं कारवाई केली पाहिजे, त्यांचे गोडाऊन चेक करून त्यांच्यावर कारवाई व्हावं. बिये 2 नंबर देतात, त्यांच्यावर कारवाई व्हावं लागतात. याच्याशिवाय लोक नीट राहत नाहीत.